गुड आफ्टरनून आई आमच्या मध्ये आमची मॅडम मिलारा लोगो सकाळच्या इनोटेशना म्हाका दिसता हो गटर खूप ते बोललो सदांच नार्गवेकर सांगता येले फी आता पंधरा वर्ष आनी नार्वेकरता येवन येवन मेळय वळताली आणि त्याच्या उतर ते आणि जेव्हा पास जाता त्यांना गोव्हर्मेंटाचे तुमकां खबर हा आतांच घातले म्हणून आतांच पास जायना किती वर्सां झाली घातलेले केन्नाच केंद हे काम जाय ना जे मॅडम तेज्या फंडान फंडानं फंड तेज्या फंडान स्कूल सातूय वाड्यान सात कामां घेतलेली ती टोटल कॉस्ट ऑफ रुपीज एटी लेक्स एटी पॉईंट फायव्हिया आणि हा मॅडमिचे चढा चढ देव बरं करू म्हटलं किया मॅडम जेव्हा सोड्यान पिवले पाय थेला पाय खेळच्या पहिली त्यांनी एक वर्ष कामं स्टार्ट केली त्यांना मयकल मिनिस्टर असलो मयकलाच्या आशीर्वाद ती सरपंच असली हा सरपंच असला लोकांच्या खूप खेळ मिटिंगे उतरं चालूच असताल असं आणि जे हा एक वर्ष पहिली आणि स्टार्ट झाल्या की आजून कामं कंटिन्यू फुल स्विंगान जाता आता हे तुम्ही पहिल्या गटन आणि काय फाटल्या जाणे आम्ही दोन हे जे काम मेजर कामं झाली आमची एक पंचायत कितली पंचवीस वर्ष पंचायत रोग हाडटाले थेतरूच जेव्हा तुम्हाला खबर असतली काणकोणा रुबी रेसिडेन्सी मोडलेली त्याच वर्षा ते हेच तो आमचा सा, स्लॅब कसो पडलो एक आणि नशीब बरे ते सातांक याले डो चाललो पोलिओ आणि ती भुरगी लायनिंग रावताली साडे सांग साडे सांग पावणे पावणे सातांक स्लॅब पडलो नाली जा खबर नाली भूतर सरपंच आणि सेक्रेटरी भूतर फोंडान पडपे भूत तो तो मालक पडला होते रेलिनि तसं हा मॅडमीच्या चढा करून दिवची आता ती आमची केंद्र जांग ना असली पण सडियन झाल्या मस्त पंचवीस तीस वर्षात थोड्यात कोणीच काम करू लागले दिसताले आम्ही हा खेळ झारखंड युपी बिहारा खंच्या कोनशा हा खे फायल वरताल काय तरी जमनी मारताल आम्ही माझ्या मारले हा पर्सनल पयताल फायल्य घेऊन जमनी मारले इनॉग्रेशना इनॉग्रेशना करतालो माझ्या पंचायत फोडाची करता घेऊन मिनिस्टरांवर आमदारांक माझ्या पंचायत फोडाची नो गव्हर्मेंटांची आमची जो टॅक्स पेअरांचा जो पैसा तो आता डॅव्हलपमॅट मिळालो म्हटलं नेमका गोव्हर्मेंटात केंद्र मेळूकना आता मॅडम येथे आमका ऑलमोस्ट आमच्या पंचायतीन चार पाच आठ कोटी इज सुद्धा कामं झाली तरी आणि आता एक अंशे कोटीची कामं जात आता अंडरग्राउंड केबल चालू जाऊ फाटी एक तरी व्हिडिओ ऐकलेलो हाय एक आमदार म्हटा हे शिवोलेचे डॅव्हलपमेंट करतले ते आम्ही आमच्या गावां शिवोळचे सगळे पंचायती आपल्याकडे येतात आणि आपल्या तुमची कामं करून घेतात त्या आमदारा सांगू सोदता हा तू केलाय तू पहिले केंद्र पंच जो जरपंच जो खबर असता डव्हलपमेंट किती ते जू पंच ना डिव्हलपमेंट ना डायरेक्ट

आणि एक रिक्वेस्ट करता मॅडम हे गोवा साईडपासून खूप ट्रॅफिक वाढला आमच्या रस्त्यान खूप गट केला ते मग बरे दिसले पण मग गुन्हाय जॉंग जे गुन्हा जातक ट्राफिक जितको जाता आता व टीजम सिजन आह इतके ट्रॅफिक आम्हाला थंच कंजेशन जाता माझे दिसता मात पुढाकार घेऊ आणि मातशें कर ये माझी एक इच्छा आणि गावकऱ्यांची त्या खातून त्यांना त्रास जाऊ करणार ट्रॅफिक खूप जाम जातं इतकी रिक्वेस्ट हा असे माझ्या करतप्रदा सांगले रोड व्हायडनी जाऊ ही आमची घरां आदली लोकांची पहिली ती ही मोड तुला एनक्रोजमेंट करतो ती मोडकी पडतात आता पण पण ने किती बांधता टँक सारखेच सांगू दे बाबा तू इतके सोडून हे आता हे बांधला इकडे तेका सांगला आहे ना तो व येतो वेल या दुर्गा ते करून तीन मीटर सुट्टा हंगा <coughs> दुसरे जे दुरीक आता ने बांधता दुरीक बांधता तो आपल्या तरी पण बायला एनक्रोजमेंट करता ला झाडं लायतात आणि पारे घालता आणि त्याचे थंडी आणि ब्लॉक जाता न आय टू नोड साईड फ्रॉम बिश हाऊ आप टू जेराल्ड हाऊस आणि डेप्युटी सरपंच बाब निलू आमचे वॉर्ड मेंबर बाब शाहू सचिन स्थानिक वॉर्ड मेंबर बाई शिला आणि आर्टिस्ट हरमलकर प्रेस मिडिया सगळे ग्रामस्थांनी जेई बाब संदीप दिस वर्क इज कॉस्टिंग रुपीज फोर लॅक्स फोर लॅक्स सिक्सटीन थाउजंड आणि आताच बाब आमच्या निलून सांगला ते प्रमाणे यु नो द रोड ट्रॅफिक इतली जी आब नागवेकरांनी सांगलेले आहात बट वेअर इट इज पॉसिबल फॉर अज यर गोईंग टू बयडन किती आ आदली घरांनी आणि आदले कंपाऊंड वेवर इज रेडी यू नो टू गिव अ पार्ट ऑफ द्या प्रॉपर्टी माय वर्ड इज हा तुमची कंपाऊंड वॉला भीत बांधून हाऊ द माझ्या पैशांत बट दिस विल टेक टाइम दिस विल टेक टाइम फाल्या आमचे इनॉग्रेशन हा आमच्या थिएटर जंक्शन टू एसएफ स्कूल uh? रस्तो रस्ता व्हाड मेन रोड जाय झाला जाय कित्याक ट्रॅफिक इतलीच वाढल्या आणि चढल्या एव्हरी वन इज गोईंग टू मोपा एअरपोर्ट दिस इज द रूट एव्हरी वन इज गोयंग टू मोरजी त्या वाटेल्यानंतर येतात आणि फ्रायडे सेटर्डे संडे जे पैच नाकात आणि सेंट एंटनी इगोर्जी गोळे तुम्ही पहिलात कितले केअर्स जातात सोडया पण खूप इट इज इवन मोर केवस पण पंचायतीच्या आधारान आणि तुमच्या सगळ्याच्या आधारान खूं खूप कामं करू जाता थंयसर करता हे काम जे आम्ही एम एल एलई डी फांडातल्या आमक टू पॉईंट फिफ्टी क्रोज लावतात वर्सात आणि आम्ही हे बारीक बारीक एक एक गावांनी कामं करतात टेवर रोड साईड करतात आणि खूपशी कामं करतात प्रोव्हायडेड वी गेट फ्रॉम सी आणि दोडया गावां हुंच कामं थोड्या गावांत काय शिवली हॉस्पिटल कामात चालू करत फाल्या परते कर आम्ही रिक्वेस्ट करतात सगळ्यांचे हॉट मिक्स काम इनॉग्रेट करतले आम्ही फ्रॉम थिएटर जंक्शन अप टू एस एपेक्स आणि तुम्ही सगळ्यांनी येऊचे ॲन दिस इज ऑल फॉर द फ्युचर ऑफ युअर किड्स तुमची भरगी आमच्या जाण्ट्यांकडे पहिले आमचे म्हणतो ग्रँड फादर सायकल ईन आमचे कोडे डेडीकडे म्हणजे पायीकडे येऊन वाच नेचे स्कूटर बजाज स्कूटर आमचेकडे झाल्यात कार फुले आणि असलेले <laughs> असे एसईबी वडले असे इट्स वी वॉन्ट पण रस्ते उरल्यात तितलेच आणि ट्रॅफिक गोवा बींग ट्युरीस्ट स्टेट आणि स्पेशली माय कॉन्स्टिट्युएन्सी आमचे आसागाव अंजुना आणि शिवली बींग कोस्टल एरिया ट्रॅफिक किती तुमका तुमक आणि ट्रॅफिक वाढतलीच आणि वाटतली आणि तो तसंच लागून मेन रोड इंटरनल रोड, रोड हा म्हीत ना मेन रोड पण गरज हा आयच्या काळाची गरज आहे माते पण वायडन जात पण आणि व्हायडन झालं तेना मदे डिव्हायडर जाय कितले जा, जा, जागे आम्ही पहिलात वायडन करतात आणि वायडन केल्या त्या मध्ये गाडयो पार्क करतात डेट इज ऑल्सो नॉट राईट आम्ही वायडन करिनात लोकांना गाडयो पार्क करतात वी आर व्हायडनिंग द रोड फॉर द ट्रॅफिक टू पास ओन्ली वेन वी पूड मिडियम इन बिटविन मरे आता थिएटर जंक्शन टू चोपडे ब्रिज जसं मरे डिव्हायडर घातला घातला दो टू वे आय मीन आणि गाडयो पार्क करू म्हणता आय इनॉग्रेशनात ये आणि हे सोड्यांग गावाचे आणि शहरी हॉस्पिटलचे जे काम चालूच उरतले मोठे काम आमच्या सोड्यांग गावचे केला म्हणता ते आमचं लिंक रोड बिहाइंड द कोली क्रॉस स्कूल माका उघडा असा आमचा बाब निलू इलेक्शनाच्या टायमार येलो पहिले आणि सांगता ब्रिज करूकच जाय हेच ते व्हडले बुराक हाडले ते आणि तो ब्रिज तुमचा बऱ्यातलो बरो करून दिल्लो बिसाइड्स दॅट आता सध्या काम चालू आहे शोली कॉन्स्टिट्युअंसी म्हटलेोडिया म्हणतात ते अंडरग्राउंड केबलिंग लागलेले नेक्स्ट आणि फाय पॉइंट वॉटर ट्रिटमेंट प्लांटाचे काम चालू आहे आमच्या आसगाव ग्राउंडाच्या सैडिकच ते फेब्रुवारी एंड पासून आम्ही इनॉग्रेट करू सोदतात ते इनॉग्रेट केले म्हणत आमच्या शोली कॉन्स्टिट्युएन्सीचे खूप उदकाचो प्रश्न सॉल जातो आत्ता किती आम्ही आसनोरा वॉटर ट्रीटमेंट प्लांटात आख्या बार्देजात उदक येत आणि एक दिस शटडाऊन हा जे चार दिसत उदकून आम्ही सीएमांना रिक्वेस्ट करून हो दाखुल प्लांट आमकां शुअली कॉन्स्टिट्युंसीक हाडलेलो हा वे बाय रॉ वॉटर तिलारीचे उदक डायरेक्ट ते प्लांटार येतले ट्रीट जातले आणि टांकेनी पैतले सो आय वन्स अगेन टँक बाब नीलू सगळे आमचे पाच मेंबर्स आणि तुम्ही आमच्या वांगा सदांच अस तुमचं सपोर्ट तुमचे कॉपरेशन जाय आता एक काम चालू करताना त्याचं मटेरियल कंस्ट्रक्शन मटिरियल हंगा थोर असं तुमचं जाय कित्याक जा काम कंप्लीट पासून त्याचे मटिरियल हांगा असलेले तुमचे सपोर्ट सदांच अस आणि सदांच अस म्हणून बरें पोलले थँक्यू व्हरी मंच मात्र एम एल एप्रमाणात आम्ही उल करेक्ट नरी आता मिडिया असा तुम्ही आहोत स्पेशली म्हणजे आमचे एम एल ए असं असं एम एल एका सांगायचे पहिले एक प्लॅन चलता लोक मार्ना गोष्टी जो आता तुम्ही मेन वाढतो जर जायत हा जर जलो जर हा किंवा कमी जातो आणि दुसरी आणि ऐकला ते सुद्धा प्लॅनार असा गोरमेंटाच्या आमच्या पुढे तू चिखले रोड वयता त्या हायवेसून तो रोड सड्यान येल्या वयल्या वयल्या त्याचे जर ते न्हू जाल्यार डायरेक्ट गाड्या तशी तिथो इंटरनल रस्त्या तोच रस्ता सेंट अँटनी अपटूया पीएचसीच्या फुड हॉटमिक्स केला आय मीन काम चालू आहे बट बॅट इज जस्ट टू वे